पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणमध्ये विशेष अंमली पदार्थ पथकाने नशेखोर आणि नशेचे पदार्थ विकणाऱ्यांवर कारवाईचा जोरदार बडगा उगारला असून कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी परिसरात गांजा विक्री करणाऱ्या तिघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून 2180 ग्रॅम वजनाचा 32,000 रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी सीएनजी पंपजवळ सार्वजनिक रोड येथे भिवंडी येथील जिशान अत्तर शेख वय 23 वर्ष, नितीन हिम्मतभाई ओझा वय 52 वर्ष, परवीन फिरोज शेख यांनी रिक्षामध्ये 2180 ग्रॅम वजनाचा 32,000 रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ विक्रीकरिता जवळ बाळगलेला मिळून आला. या गुन्ह्यात 1,07,000 रुपये किमतीची रिक्षा व गांजा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. याबाबत खडकपाडा पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे.